नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी देशमुख, तुमची गायनेकोलॉजिस्ट. बऱ्याच महिला प्रेग्नन्सीची टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा त्यांचं आम्हाला पहिलं एक साकडं असतं की मॅडम, आता मी 9 महिने असं काय करू किंवा मी असं काय करू शकते की जेणेकरून माझं बाळ एकदम हेल्दी जन्माला येईल. तर तुम्हाला जर अशी अपेक्षा असेल तर तुम्ही याची पूर्वतयारी ही बाळ राहण्याच्या आधीपासूनच करायला हवी. बाळ राहिल्यानंतरपेक्षा बाळ राहण्याच्या आधीचे तुमच्या शरीरातले चेंजेस किंवा तुमच्या जीवनशैलीतले चेंजेस सुद्धा खूप आवश्यक असतात. ते म्हणजे काय, तर सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे तुमच्या आहारात. तुम्ही बाहेरचं हॉटेलचं फूड, जंक फूड कमी केलं पाहिजे. जेवढं असेल तेवढं सीझनल भाज्या, सीझनल फळं खाल्ले पाहिजे. ताज्या भाज्या, ताज्या फळं खाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सर्वांगीण आहार तुमचा असला पाहिजे. त्यानंतर तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल म्हणजे तुमचं उठणं, झोपणं, काहीतरी रेग्युलर एक्सरसाइज ही पण खूप तुमच्या फिजिकल हेल्थसाठी आवश्यक असते. मग ती एक्सरसाइज योगा असू शकते, सूर्यनमस्कार असू शकतात, साधं जॉगिंग, वॉकिंग पण असू शकतं. पण तुम्ही आणि तुमच्या पार्टनरनी कमीत कमी 40 मिनिटं काहीतरी व्यायाम करणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर तुमची मेंटल हेल्थ पण खूप गरजेची आहे, त्याच्यामुळे तुमचे हॉर्मोन लेवल चांगले राहतील आणि तुम्हाला प्रेग्नन्सी सुद्धा त्यामुळे पटकन राहू शकते. तर त्यामध्ये तुम्ही काहीतरी प्राणायाम, मेडिटेशन अशा गोष्टी करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला काही ॲडिक्शन्स असतील, व्यसन असेल तुम्हाला काही, तुम्ही ड्रिंक्स घेत असाल, स्मोकिंग करत असाल, तंबाखू खात असाल, तुमचं झोपणं उठणं एकदम अवेळी असेल, तर या गोष्टींमध्ये सुद्धा चेंजेस करणं खूप आवश्यक आहे. याचा तुमच्या शुक्राणूंवरती आणि तुमच्या स्त्रीबीजांवरती खूप परिणाम होतो आणि त्यामुळे बनणारा गर्भ हा अनहेल्दी असू शकतो. आणि म्हणून प्रेग्नन्सी राहण्याच्या 3-4 महिने आधीपासून कमीत कमी तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस करणं आवश्यक असतं. धन्यवाद.